नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे माझ्या माहेरचं म्हणजे भूड गावातील दृश्य आहे यात्रेतील. तर यात्रा आमच्या गावची तीन दिवस असते. तर पहिल्या दिवशी दुपारती आलेले आहे बघा, आमच्या घरापाशीच येते जवळच. तर दुपारती घेऊन आल्यानंतर आम्ही सर्वजण पाणी घालतो पायावरती आणि सर्वांना गुलाल लावून साखर शेंगा असं देतो. तर बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल भरपूर गर्दी आहे. दोन दिवस दुपारती येते. तर पहिल्या दिवशी गाडे असतात, दुसऱ्या दिवशी सासणे आणि तिसऱ्या दिवशी कुसुंब म्हणजे भांग असतो. अशा प्रकारे आमच्या गावची तीन दिवस यात्रा असते. खूप मोठी यात्रा असते आणि भाविक भरपूर येतात. तर बघा पहाटेचे तीन वाजता बोरसिद्धनाथाचा विवाह सोहळा असतोय. तर भरपूर गर्दी झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते पुढे. तर शेजारच्या गावाचे पण सर्वजण लग्न लावण्यासाठी येतात. जवळपासच्या सर्व गावांच्या महिला येतात लग्न लावण्यासाठी देवाचे. बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल भरपूर गर्दी आहे आणि खूप मोठं मंदिर आहे. आता सध्याला मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर दरवर्षी छान असं बोरसिद्धनाथाचा लग्न सोहळा होतो, मोठा साजरा केला जातो लग्न सोहळा. तर या सर्वांनी अक्षता टाकायला. हा चैत्र महिन्यातील व्हिडिओ आहे.
असंच भेटा बरोबर.
तर हे दृश्य आहे माझ्या भावाच्या लग्नातील बस्ता काढण्याचे.
आता बदला.
तर हे माझे वडील आहेत आणि एक नवरीकडचे. तर बस्ता घेऊन एकमेकांच्या डोक्यावर वेगवेगळा आपला त्यांना त्यांचा आपला असं घेतला जातो.
नाही नाही, पायऱ्या उतरल्या ह्यांच्यावर देतो की.
तर हे माझे वडील बघा सर्वांना हसवत असतात, नेहमी सर्वांना हसवतात. अशा प्रकारे बस्ता काढून झालेला आहे. तर हे गाव देवादिवशीचे दृश्य आहे. तर नवरदेवाला ओवाळल्यानंतर आम्ही व आई वडिलांना पण ओवाळलेलं आहे. तर माझे वडील बघा इथं पण खूप हसवत आहे सर्वांना, नेहमी ते सर्वांना हसवतात. काही तर कॉमेडी करणार तर सर्वजण हसतात. तर हे गावदेवा दिवशीचे दृश्य आहे बघा. कळसात आंघोळी घालताना आहेर केलेले आहे. त्यानंतर हे लग्न झाल्यानंतर पाया पडताना आईवडिलांच्या, आणि हे लग्न झाल्यानंतर वरातीचे दृश्य आहे डीजेच्या पुढे. तर हे कळसातील आंघोळीचे दृश्य आहे बघा. त्यानंतर हे आमच्या माझ्या वडिलांचे फोटो आहेत वेगवेगळे. तर बघा गावदेवाच्या दिवशी लग्नाच्या वराती दिवशी नाचताना वडील भरपूर मुलाच्या लग्नात. तर हे लग्न झाल्यानंतर फटास वाजवलेलं बघा, मस्तच. गावाकडे अशा प्रकारे लग्न झाल्यानंतर फटास वाजवले जातात भरपूर. कलरफुल फटास आहेत, मस्त दिसत आहे बघा. त्यानंतर हे अहमदाबादमधील क्रिकेटचं स्टेडियम आहे बघा, मोठं क्रिकेटचं स्टेडियम आहे. काय तर हे सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम आहे बघा. मी बुलेट ट्रेनमधून काढलेला हा व्हिडिओ आहे. जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम, याचे नाव आहे मोटेरा क्रिकेट स्टेडियम. तर बघा मुंबई इंडियन्स क्रिकेटर खेळण्यासाठी आलेले आहे सर्वजण, व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हे अहमदाबादमधील दृश्य आहे, खेळायला येणारे क्रिकेटर आहेत मुंबई इंडियन्स. तर खूप गर्दी असते. तर कोणी मुंबई इंडियन्स फॅन असेल तर सबस्क्राईब करा.